मुलांचा टी ब्रेक चालू आहे. इथं चेसही खेळायचं आहे त्यांना. नाही सुटायचं, बापरे, मग असंच पडून राहायचं. मसाल्यांमध्ये उसळ छान फ्राय झाल्यानंतर हे बघा, हवं तेवढं रस्स्यासाठी पाणी वाढवून घेतलंय. शेकोटी. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सपरी सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. आपली गुड मॉर्निंग झालेली आहे, दिवसाची छान छान सुरुवात झालेली. आणि इथे मी आता चहाही बनवला आहे. आम्ही दोघं आता चहा पितो. सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये बसून चहा प्यायचं काम चाललेलं आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. तर या चहा प्यायला. तर मनीमाऊला दूध देऊया. अरे हिची प्लेट कुठे गेली? एवढी जोरजोरात फिरती, प्लेट पाडून दिली वाटतं तिकडे. काय खरं नाही. थांबा, तिकडे प्लेट आणते आधी. प्लेट येता जाता चक्कर मारून बरोबर त्या बाजूला पाडून देते. पण मग आता तिकडे जायला जमेल का आता? जेव्हा आणू तेव्हा मग. आता घाईपा किती झाली. तिला तिला तिच्यासोबत अजून कोणी बोलवायचं राहतं का?
भूक भूक
कोणाला घाबरते अशी तिकडे बघती का काल परवापासून सारखी.
हम्म. भूक लागलेली असेल भूक.
काय चाललंय? भूक लागलेली भरपूर.
प्लेट आहे का पाहिजे का आपण तिकडं?
जाऊ दे ना का तिकडे पसारा कोपरा, कारण मोकळा प्लॉट आहे तिकडे, कोणी राहत नाही काही नाही त्याच्यामुळे.
एवढी भूक लागते तिला फार आल्या आल्या.
काय ना
अजून एक राऊंड घेईल ती.
अजून एक घेईलच ती ती बरोबर प्लेट तिने त्या साईडला पाडलेली आहे, शूटिंगमध्ये दिसते खाली पडलेली. आता ती नंतर आणून घासून घ्यावा लागेल, कारण तिला लागतच राहते प्लेट. मग दुसरं काही असलं तर दोन प्लेटांमध्ये मग ठेवायला सोपं जातं. आता मनीमाऊचं काम झालेलं आहे, आपणही चहा पिलेला आहे. आता बाहेरचं आवरून येऊया. पेपरही आला असेल. मग ते बघ खतम केलं लगेच, लागले टक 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 प्लेट वाजायला. सूर्यकिरण येतं इकडनं, पण मला आणि प्रतीकला खरंच या <laughs> सूर्यकिरणांच्या एवढं डोळे उघडूच शकत नाही अजिबात. बंद करून एवढा त्रास होतो, तर उघडं तर खूपच लांब. तर चला आपण आता बाहेरचं आवरून येऊ. हिची अगोदरच गर्दी राहते, तर आता कप ठेवून देते आणि आवरून येते बाहेरचं. चला पेपरही आला असेल. चला तर बाहेरचं साफसफाई करून येऊया. आणि पेपरही आलेला आहे. अरे आज पेपरमध्ये कॅलेंडर आलेलं आहे वाटतं, बघू आपण. अरे वा, कॅलेंडरचं काम झालं आहे म्हणजे आपलं. लोकमत अठरा बारा दोन हजार चोवीस कॅलेंडर.
लोकमत कालदर्शिका जानेवारी दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीसचं कॅलेंडर आलेलं आहे या ठिकाणी. आपल्या कॅलेंडरचंही काम झालेलं आहे पेपरसोबत. गणपती बाप्पा मोरया, ओम गंग गणपती नमा. आज चतुर्थी आहे, संकष्टी चतुर्थी. सर्वांना चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करो आणि आमच्याही करो. चला, गणपती बाप्पांचं सकाळी सकाळी दर्शन झालेलं आहे आणि आपण आता छान छान दिवसाला सुरुवात करूया. आपले झाडे मस्त. आणि आता इकडे आवरून सावरून आता जाऊया मध्ये. आता पेपरमध्ये देऊन येते, म्हणजे मग त्यांना वाचायला सोपं. ते उठलेले, अजून प्रतीक दादा आणि आजी बाबा काही उठलेले नाही. आज परत उशिरा उठल्यामुळे मग आज आम्हाला काही फिरायला जाता आलं नाही. काल आजी उठलेले होते लवकर, मग आम्ही दोघं थोडंसं इथे चक्कर मारायला गेलो होतो सकाळी सकाळी. आज काही शक्य झालेलं नाही. प्रतीक दादाच्या शाळेची वेळ झाली आहे, तर आपण त्याचा आता टिफिन भरूया. इथे पोळी आणि इथे पापड चटणी बनवली आहे. उन्हाळ्यामध्ये आपण जे उडदाचे पापड बनवले त्याचाही व्हिडिओ मी आपल्या चॅनलला टाकलेला आहे, तोही नक्की जाऊन बघा. तर त्याची पापड चटणी बनवली, त्याला आज तो बोलला मम्मी मला पापड चटणी दे, नाहीतर आम्ही दोडक्याची रस्सा भाजी बनवली, मग त्याचं कोरडी भाजी नव्हती त्यामुळे. आणि इकडे घड्याळात वाजलेले आहे बारा आणि त्याची दप्तर इथे भरून ठेवलेलं आहे, बॉटल वगैरे सर्व रेडी आहे. बाबांनी काय खाल्लं? खजूर खाल्ली बाबांनी, त्यांच्या लेकीने आणली होती नाशिकवरनं. आणि आजीबाई बसलेलं आहे. आता कामं वगैरे आवरले, आता जेवण करू सर्व सोबतच. उठायचं ना? हां, डायरेक्ट डायरेक्ट नाही म्हणता मग मी प्रयत्न करतो का काय? काहीच नाही, मी डायरेक्ट नाही.
काय आवडतंय काय माहित त्यांना.
आवडतंय, पडून राहायला मजा येते. आता दादू निघालाय स्कूलमध्ये.
उठायचं म्हटलं काय ऐक.
हां, डायरेक्ट नाही म्हणता काय?
डायरेक्ट नाही म्हणते. काय म्हणते पाहिजे.
काय म्हणतंय बघ तुझ्या कॅमेऱ्यात घेतं काय म्हणतंय.
हां, उठून नाही बसायचं नाही का बरं? नाहीच ठरवलंय बा, नाहीच उठायचं, नाहीच उठायचं. बापरे, मग असंच पडून राहायचं, असंच पडून राहायचं आणि असंच कुठं जायचं?
वर जायचं.
वर जायचं का? वरती नका, थांबा अजून. काय काय झाली वर जायची एवढी?
मी दादा आनंदराव गुंजाळ शपथ घेतो की उठणार नाही.
<laughs> वर जायची काय झाली का? तुमचे मम्मी पप्पा बोलत आहेत तुम्हाला वरती?
ऐक ना, हा कसा म्हणतो कसं दादा?
हा
मी दादा आनंदराव गुंजाळ मी शपथ घेतो की मी उठणार नाही.
नाही, बाबांनी शपथ घेतली मी उठणार नाही. आम्ही कालपासून एवढा प्रयत्न करतोय पण त्या हलतच नाहीये.
हा ना, काय करावं त्यांना आता.
काय करावं काही कळायला मार्ग नाहीये.
वळवा पप्पाला.
डॉक्टर बोलले होते का हालचाल व्हायला पाहिजे होती, पण मग आता
परत एकदा विचार.
ते परत तेच म्हणतील ना, मग काय सांगणार? उठायचं नाही, अहो नाहीच म्हणता डायरेक्ट ते.
बाय.
आजीबाई काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर?
चालतं तुमचं, माझं काही म्हणणं नाही.
चालतंय तुमचं, माझं काय म्हणणं नाही म्हणे. आजीबाईचं त्याच्यावर काय म्हणणं नाही आहे, चालतंय तुमचं.
आजी काय म्हणणार नाही.
बाय.
Bye bye. दादू चालला आहे स्कूलमध्ये. काल मीही गेली होती त्यांच्यासोबत, कारण दवाखान्यात वगैरे जायचं होतं, तर मग डॉक्टरला भेटून आलो होतो, पण मग बाबा नाहीच बोलले दवाखान्यात जायला. बाय बाय दादू. बारा वाजून सत्तावन्न मिनटं झाले. आपण आता जेवण करूया. आजीबाई पण पुढे जेवताय आणि आम्ही तिघे बसलो इथे जेवायला. आणि बाबा ॲपल खाताय. बाबा आता थोडंसं असं वेगवेगळं थोडं थोडंच खाताय. इथे व्हाईट भात केलेला आहे, पोळ्या, ॲपल आणि ठेचा बनवला आहे झटपट, आता इतकंच गरम गरम बनवला आहे. आणि दोडक्याची रस्सा भाजी, असं काही आज जेवणामध्ये आहे. तर चला जेवण करायला. दादू आलाय स्कूलमधनं. पूर्वा दिदी गेली ते आज पुढे घ्यायला, कारण ते बाहेर गेलेले आहे. हे बघ, टिफिन बॉटल लगेच आल्यावर काढून ठेवतो. किती शिस्तीत आहे माझं बाळ बघा. लगेच दप्तर वगैरे रिकामं करून आता काय काय अभ्यास आहे तो लगेच काढून ठेवला आहे. आता मी चहा बनवून ठेवला, चहा बिस्किट, आणि त्यांनी केवी केळीचे वेपर्स आणलेले ना, बाबांनाही आवडता आणि त्यालाही आवडता, दोघांनाही देते आता. मॅडमचं इथे काहीतरी चाललं आहे. ओके, घे कपडे बदलून लगेच देते तुला खायला. तो येणार आहे का आज राज खेळायला?
हा येईल कदाचित येईल.
ओके. मुलांचा टी ब्रेक चालू आहे. इथं चेसही खेळायचं आहे त्यांना, आणि चहा खारी आणि केळीचे वेपर्स खायचे. असं काहीसं चाललं आहे. दादाचं चेंज झालं आहे, कपडे वगैरे चेंज करून घेतले. कुठे गेला दादा? आहे का? हे बघा, लगेच घरच्या कपड्यांमध्ये रेडी झालेला आहे. आता ते चहा खारी आणि चेस वगैरे त्यांचं आता चालेल थोडा वेळ. मग नंतर ते दादूभाऊ ते खेळेल, त्याने त्याचा फ्रेंड येईल आणि पूर्वा दीदी मग तिचा तिचा अभ्यास काय असेल ते करेल. घड्याळात साडेसहा वाजले. बाबा इथे आराम करताय आणि इकडे कीर्तन लावून दिलेलं असतं त्यांना, ते ऐकता आणि असा काहीसा टाइमपास चालतो. भरपूर पाहुणे चालू राहता बाबांना भेटायला. आत्ताच मोठ्या वहिनींचे आईवडील आलेले होते, इतक्यातच बाबांना भेटून आणि गेले ते. त्यांनी मग बाबांसाठी ॲपल आणलेलं, केळी वगैरे आणलेल्या होत्या. आणि आपण आता स्वयंपाकाला सुरुवात करूया. आज मेनूमध्ये आहे उसळ, आईने आणून दिलेली. आज एवढ्यामध्ये काही घरी भिजवायला वेळ भेटत नाही मला, तर मग बाहेरनंच आणून चाललेलं आहे, नाही तर मी घरीच भिजवून आणि बनवायची. तर चला आपण आता उसळ भात आणि पोळ्या असं काहीसं स्वयंपाकाचा मेनू आहे. स्वयंपाकाला सुरुवात करूया आता.
आणि इथे दादूचं काय चाललेलं आहे, दादू इथे अभ्यास करतोय आणि त्यांचे पप्पा बाहेर गेलेले आहे. आजी फिरायला गेलेले आहे संध्याकाळच्या वेळेला, त्या फिरायला जाता इतक्यातच पाहुणे गेले, मग त्यानंतर ते फिरायला गेल्या. तर चला आपण आता स्वयंपाकाला सुरुवात करूया. बघा छान मोड आलेली उसळ आहे, त्याच्यामध्ये वाटाणे हरभरे सर्वच मिक्स आहे. प्रोटीनयुक्त उसळ काळ्या मसाल्याची बनवायचा विचार आहे, बघू आता. चला रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. हे बघा पीठही भिजून ठेवलेलं आहे, आपण आता ते झाकून ठेवू थोडा वेळ, म्हणजे छान मुरतं ते. आणि इकडे उसळची तयारी केलेली आहे. हे बघा वाटण फ्राय करायला ठेवलेलं आहे मस्त. आलं लसूण खोबरं कांदा छान भाजून आणि त्याची अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि तेलामध्ये छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. साईडने असं तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं. आणि इकडे उसळलाही एक शिट्टी देऊन घेतली आहे, जास्त नाही शिजवायची, नाही तर मग जास्त येऊन जाते. हे बघा मस्त शिजलेली आहे उसळी, अशी मऊसूत शिजवून घ्यायची म्हणजे मग खाताना अशी मध्ये मध्ये टसटस लागत नाही. आपण आता त्या मसाल्यांमध्ये आपले रेग्युलर मसालेही टाकून घेतलेले, काळा मसाला लाल मसाला. आणि आता उसळ टाकून घेऊ. अगोदर अशी उसळ उसळ काढून आणि ती टाकायची, ती तेलामध्ये थोडीशी फ्राय होऊ द्यायची आणि मग नंतर रस्सा वाढवायचा तुम्हाला हवा तेवढा. उसळ विकतच आणलेली होती, आता काही घरी भिजवायला वेळ भेटला नाही. सध्या आपल्याकडे पेशंट असल्यामुळे पाहुणे रावळे चालूच आहे सारखे. रोजच्या जेवणामध्ये तुम्ही ॲपल बघतच असाल, ब-, भरपूर ॲपल खाल्ले आम्ही. पेशंटही खाता आणि पेशंटसोबत आमच्याही जेवणामध्ये रोजचा ॲपल आहेच, कारण भेटायला येत आहे तर सर्व पाहुणे ॲपलच आणतात ते बरेचसे. आता हे तेलामध्ये याच्यामध्ये छान फ्राय करून घेऊ. कमी गॅसवर थोडा वेळ होऊ देते आणि मग नंतर थोडंसं पाणी वगैरे वाढवून घेऊ आपण. मसाल्यांमध्ये उसळ छान फ्राय झाल्यानंतर हे बघा हवं तेवढं रस्स्यासाठी पाणी वाढवून घेतलंय. तुम्ही हवी तेवढा रस्सा वाढवू शकता. आणि अशी छान छान आता उसळ उकळते, अशी कमी गॅसवर थोडा वेळ उकळू द्यायची, मग छान मसाल्यांचा अर्क उतरतो सर्व याच्यामध्ये आणि आपल्या भाजीची टेस्टही वाढते. हे बघा मस्त अशी आपली उसळ रेडी झालेली. खूप जास्त रस्सा नाही बनवलेला, खूप पातळ नाही आवडत आमच्याकडे. आणि आपण उकडून घेतलेली उसळ, त्याच्यामुळे आता जास्त वेळ शिजवायची गरज पडणार नाही. आणि इकडे व्हाईट भात लावायचा आहे, तर तांदूळ धुवून आणि आधी पाणी गरम करून घेतलं, त्यामध्ये तांदूळ धुवून टाकले. आणि हे बघा खडे मीठ टाकू आणि थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे मग भात अगदी मोकळा मोकळा छान तयार होतो. आणि आता याला छान उकळ आल्यानंतर मग याच्या हे दोन तीन शिट्ट्या करून घेतल्या की आपला भातही लगेचच रेडी होईल. इकडे भाजी रेडी झालेली आहे आणि आता पोळ्या केल्या की स्वयंपाक अगदी झटपट असा रेडी होईल आपला.
जेवण झाले, आता भांडे वगैरे घासून घेऊ. भांडे मी इथे असे मध्येच बेसिंगमध्ये घासते, बाहेर काही सोय नाही भांडे घासायला. आता भांडे झाल्यानंतर बघू मग फिरायला जायचं नाही जायचं ठरवू, आणि मग तसं गेलो तर नक्की शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेलच. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघताय त्याबद्दल तुमचे धन्यवाद. सर्व चकाचक आवरलेलं आहे, आता फिरायला जायचं आहे. दादू हे बघा, आपण मग घरी घरगुती बनवलेली सोप खातोय, त्याची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तीही नक्की जाऊन बघा तुम्ही. एकदम छान दुकानात मिळते त्याच्याहीपेक्षा छान अगदी आ-, कमी खर्चामध्ये आपण घरगुती सोप बनवलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. आयुर्वेदिक अगदी त्याच्यामध्ये सर्व साहित्य टाकलेलं आहे. आपलं मनी प्लांट बघा किती छान झालेलं आहे. ॲपल कटर त्याचा सध्या जास्त यूज चालू आहे. तर चला आपण आता फिरायला जाऊया. दादूनेही मुखवास खाल्ला आणि मीही खाल्ला. जेवणानंतर मुखवास खाल्ल्यावर आपलं जेवण केलेले ते सर्व छान पचन होतं आणि आपली तब्येतही व्यवस्थित राहते. आणि आपण आता फिरायला निघालोय. भरपूर थंडी आहे, थंडीचं काही कळत नाही, कधी जास्त कधी कमी. तर आता स्कार्फ पण आणलेला आहे मी एक्स्ट्रामध्ये, कारण थंडी जास्त वाटले तर मग कानाला गुंडाळून घ्यायला, कारण थंडी आहेच, वाढतच चाललेली आहे, कधी कमी होते. तर चला आपण आता फिरून येऊया, बघू शेकोटीकडे जातो की काय, आणि जर गेलो तर शूट घेऊन मी नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेलच. आज तिघंच आहे आम्ही फिरायला, त्यांचे पप्पा जरा बाहेर गेलेले. तर चला आपण आता फिरायला आलोय, तर फिरत आता शेकोटीकडे आलोय. बघू आता शेकोटी आहे की नाही माहिती नाही, काही बाहेरून कळत नाही. असेल तर नक्की आपण शेकोटीचा आनंद घेऊ. हे बघा इकडनं रोडने कसे ट्रॅक्टर चाललेले कांद्याचे. शेकोटी आता शेकोटीचा आनंद घेऊन आणि आपण आता घराकडे चाललो आहे. तुम्हाला संपूर्ण दिवसभराचं रुटीन मी शेअर केलेलं आहे, तुम्ही स व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.